मनाला दादा रे, वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. काय घेणार रे तुझ्या इस्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणार रे तुझ्या इस्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळू देवा माझ्या भावाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीचं नातं किती चांगलं. ओवाळून डोळे भरून पाहीन तुला, इडा पिडा तुझी सारी घेईन मला. दोन जीवातून धागा धागा, दोन जीवातून धागा एक ओविला रे. आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला, माझ्या भावाला. आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. माझ्या रक्ताचा टिळा लाविला.